नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शुक्रवारपर्यंत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा. होय, सध्या पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी 2022चा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. स्क्रीनवरती आपण पाहू शकता, या ठिकाणी 19/3/2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झालेला आहे. Pik vima 2022 या आधी मिळालेल्या रुपये 232 कोटी विमापैकी म्हणजे पीक विमा रकमेपैकी अंदाजे 3000 शेतकऱ्यांचे सुमारे 3 कोटी पीक विमा या ठिकाणी जमा करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. या ठिकाणी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. याच्यामुळे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तसेच पुढे उर्वरित 6 मंडळासाठी pik vima 2022 कंपनीकडे रुपये 50 कोटी जमा झाले असून शुक्रवारपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा होईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक दिलासासुद्धा मिळालेला आहे. Pik vima 2022चा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.